हॅलो एव्हरीवन, मी ऐश्वर्या तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळी सुरू झालेली आहे आणि रिझल्टची देखील सुरुवात झालेली आहे. जी एम सी ग्रुप डीसाठी जी पदभरती घेण्यात आलेली होती, त्याची जी गुणवत्ता यादी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि त्याच त्याच्याच रिगार्डिंग आजचा आपला हा व्हिडिओ आहे. तुम तरी तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, पोस्ट नेम आहे पिओन आणि या पदाकरिता मे मेगा भरती घे भरती घेण्यात आलेली होती आणि आता त्यांची रिझल्ट रिझल्ट म्हणजे गुणवत्ता यादी इथे डिक्लेअर झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता, काही विद्यार्थ्यांचं नॉर्मलायझेशन झालेलं आहे, काही विद्यार्थ्यांचं झालेलं नाही. म्हणजे अर्थात त्यांचे काहींचे मार्क कमी झाले, काहींचे वाढलेले आहेत. पिऊन या पदासाठी जी एम सी नांदेडची जी पदभरती आली होती त्याचा हा रिझल्ट आहे. तुम्हाला सुरुवातीच्या कॉलमला सिरियल नंबर दिलेला आहे, नंतर तुमचं रोल नंबर दिलेला आहे, अप्लिकंट नेम दिलेला आहे, मारा मार्क आफ्टर म्हणजे रॉ स्कोर जो होता, जो तुम्ही आन्सर कीमध्ये चेक केलेला होता, जे काही काही क्वेश्चन जे असतात ते चुकीचे असतात तर ते कॅन्सल होतात सेकंड रिस्पॉन्स शीटमध्ये आपण ऑब्जेक्शन रेज केल्यानंतर. तर त्यानंतर तुमचा जो रॉ स्कोर आहे, म्हणजे तुमच्या ज्या आन्सर कीनुसार जो स्कोर आहे त्याला रॉ स्कोर म्हणतात. आणि मग जसं शिफ्ट वाईज तुमचं नॉर्मलायझेशन होतं, म्हणून मग नॉर्मलायझेशन काही शिफ्टचे मार्क वाढतात तर काहींचे ॲज it is राहतात, तर काहींचे कमी होतात. तुम्ही असं बघू शकता, काहीमध्ये पहिलंच जे सिरियल नंबर आहे त्यामध्ये तुम्ही बघू शकता वन सिक्स्टी टू आहे, तर त्यांचे नॉर्मलायझेशन नंतर एक कमी झाले आहेत काही प्रमाणात मार्क, तर वन सिक्स्टी वन झाले आहेत. तर काही लोकांचे वाढलेले आहेत मार्क. आणि तुम्ही ही लिस्ट तुम्ही पूर्णपणे बघू शकता, रिझल्ट पूर्ण बघून घ्या. ज्यांनी कुणा ज्या ज्या व्यक् उमेदवारांनी जी G M C group डीची एक्झाम दिलेली होती त्यांनी आवर्जून हा रिझल्ट बघायचा आहे. आपले मार्क किती आहेत ते बघायचे आहेत, चेक करायचे स्कोर किती आला आहे, नॉर्मलायझेशन नंतर मार्क्स वाढले आहेत का. तुम्ही इथे बघू शकता, एकूण हा एकशे दोन पेजचा हा पी डी एफ आहे. आणि यामध्ये आपण शेवटचं बघू, जे शेवटचं जो विद्यार्थी आहे तो पाच हजार तीनशे सत्याहत्तर असं त्याचा सिरियल नंबर आहे. ठीक आहे, शेवटचं विद्यार्थी म्हणजे लिस्ट वाईज, मार्क वाईज नाही, मार्क्सचं रँडम दिलेले आहेत, मार्क कुणा कुठेही दिलेले आहेत, मार्कचं काहीही आहे नाही तिथे, सिरियल नंबर तुमच्या रोल नंबर अकॉर्डिंग दिलेला आहे ते. ठीक आहे, मग तुम्ही व्हिडिओ बघा, चेक करा आणि जाणून घ्या आपले मार्क किती आले आहेत. मार्क कमी आले आले असेल तर निराश होऊ नका आणि पुढच्या एक्झामच्या तयारीला लागायचं, आपल्याला तिथेच अडकून बसायचं नाही. आणि ज्यांना चांगले मार्क आले आहेत त्यांचे मनापासून अभिनंदन. चला तर मग व्हिडिओ इथे थांबवूया. धन्यवाद. आणि अपडेट आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.